नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज आलो आहे माझ्या मित्राच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आणि साधारण हा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला याची लागवड केली होती. आता आज रोजी एवढ्या टेम्परेचरमध्ये हा जो प्लॉट तुम्हाला दिसतोय, तर याचं कारण काय असावं? तर शेतकरी मित्रांनो, यासाठी basaldose करताना दहा सव्वीस सव्वीस शंभर किलो, त्याच्यानंतर विजय ॲग्रोचं जे orgostrong आहे ते एकरी ऐंशी किलो आणि त्यानंतर bonestrong जे अ, खत आहे तर ते एकरी ऐंशी किलो असं वापरण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की एवढ्या टेम्परेचरमध्ये देखील याचे पानं तजेलदार आहे, फळं लागलेले आहेत. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये मिरची आणि टोमॅटो लावताना जर basaldose केला तर नक्की तुमच्या उत्पादनामध्ये तुम्हाला भर दिसून येणार आहे. तसाच तुमचा जो प्लॉट आहे त्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढेल आणि त्याचबरोबर कॅनोपी देखील चांगल्या प्रकारे असेल, म्हणजेच तुमचं उत्पन्न वाढल्याशिवाय राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, नक्की मी तुम्हाला सांगितलेल्या डोसचा तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये वापर करायचा आहे. धन्यवाद.